नमस्कार श्रोते हो. आपली आई हा आपल्यासाठी फार जिव्हाळ्याचा विषय असतो. कुठल्या एखाद्या विशिष्ट दिवशी मदर्स डे साजरा करावा असं तिचं आपल्या आयुष्यातलं अस्तित्व नसतं, त्या पलीकडं असतं. आणि तिच्यासाठी आपण रोज जरी मदर्स डे साजरा केला तरी तो कमीच आहे. अशाच आईविषयी ही माय नावाची लिहिलेली कविता तुम्हाला कशी वाटली ते नक्की कळवा. किती माया ममता तिच्या डोळ्यात दाटली, किती माया ममता तिच्या डोळ्यात दाटली, मला घेही कपडे नवे अन झाके साडी फाटली, मला घेही कपडे नवे अन झाके साडी फाटली. चंद्रसूर्याला काय तिची बरोबरी यायची, चंद्रसूर्याला काय तिची बरोबरी यायची, भूक भागवण्या पिलाची चंद्रासोबतही तळपायची, भूक भागवण्या पिलाची चंद्रासोबतही तळपायची. अशी माझी माय थोडी वेगळीच आहे, अशी माझी माय थोडी वेगळीच आहे, होऊन यशोदा माझ्यातच ब्रह्मांड सारे पाहे, होऊन यशोदा माझ्यातच ब्रह्मांड सारे पाहे. कशाची उपमा बरं तिला आता देऊ, कशाची उपमा बरं तिला आता देऊ, तुच्छ वाटे जग तिला जाता पाहू, तुच्छ वाटे जग तिला जाता पाहू. मायेचा सागर तिच्या हृदयी दाटतो, मायेचा सागर तिच्या हृदयी दाटवतो, जेव्हा माहेरचा कोणी तिला वाटेत भेटतो, जेव्हा माहेरचा कोणी तिला वाटेत भेटतो. अशी माझी माय जपते ती विन, अशी माझी माय जपते ती विन, जुन्या नव्याचे बांधते संधान, जुन्या नव्याचे बांधते संधान. कितीक पाहिल्या मी अशा साऱ्या नारी, कितीक पाहिल्या मी अशा साऱ्या नारी, पर माझी माय वाटते त्यात मला भारी, पर माझी माय वाटते त्यात मला भारी. धन्यवाद श्रोते हो.